बुलढाण्याच्या युवा शेतकरी दीपक यांनी आपल्या शेतात ड्रॅगन फ्रूटची लागवड केलेली आहे. या शेतीमध्ये कुठलंही रासायनिक फवारणी केली जात नाही. संपूर्ण शेती सेंद्रिय पद्धतीनं केली जात असल्यानं या फळांना ग्राहकांकडून मोठ्या प्रमाणावर मागणी होत असते. सेंद्रिय पद्धतीनं पिकवलेले हे ड्रॅगन फ्रुट्स खायला रुचकर आणि स्वादिष्ट असल्यानं ग्राहकांची मागणी मोठ्या प्रमाणावर असते. युवा शेतकरी यांनी WhatsApp Group केलेला आहे. या ग्रुपच्या माध्यमातून चोपडा, जळगाव, बुलढाणा अशा या ठिकाणी विक्रीसाठी जात असतात. ज्या ठिकाणातील सदस्यांची मागणी वाढली त्याच गावात स्वतःची गाडी घेऊन विक्रीसाठी जात असल्यानं शेतकरी ते ग्राहक असं ड्रॅगन फ्रूटची विक्री होत असल्यानं भाव देखील दोन प्रकारमध्ये ठेवलेले आहे. मोठी साईजचं फळ दोनशे रुपये किलो, त्याहून लहान साईज असलेले फळ दीडशे रुपये किलोनं विक्री होत असल्यानं ग्राहकांना देखील घ्यायला परवडत असतं. त्यामुळे ग्राहकांची देखील मागणी वाढत असते. दोन किलो, तीन किलो, पाच किलोपर्यंत मागणी करताना WhatsApp ग्रुपवर दिसून येत आहे. सेंद्रिय पद्धतीनं शेती केल्यानं आणि सोशल मीडियाचा योग्य वापर केल्यानं ग्राहक जुळत असतात आणि त्यानुसार व्यवसाय होत असल्यानं त्याचा फायदा देखील डायरेक्ट शेतकऱ्याला होत असतो. शहरातील बाजारपेठेत ड्रॅगन फ्रूटचे हातगाड्या लागलेले असतात, म्हणून ग्राहकांची पसंती सेंद्रिय फळ घेण्याकडे मोठ्या प्रमाणावर दिसून येते. Tejwarta news network, Jalgaon.
कुठून आणलेले आहे, ते कुठून आणले आहे आणि कुठे आहे आपली शेती?
हे बुलढाण्यावरून आणलेले आहेत आणि बुलढाण्यामध्ये देऊळगाव राजा तालुक्यामध्ये माझी शेती आहे आणि माझी शेती ही संपूर्ण सेंद्रिय शेती आहे. हे पूर्ण फळ हे झाडाला पिकलेलं आणि सेंद्रिय पद्धतीने पिकवलेलं आहे. यामध्ये आम्ही कुठलेच रासायनिक तत्व वापरत नाही, रासायनिक खत वापरत नाही. अं, त्याच्यामुळे याची एक अं, बाजारात मिळणाऱ्या फळांपेक्षा याची एक विशिष्ट आणि वेगळी गोडी आहे. याच्यात अं, रासायनिक तत्व नसल्यामुळे इतर फळांपेक्षा हे खायला चविष्ट आहे. त्याच्यामुळे मला खास ग्राहकांच्या आग्रहास्तव बुलढा बुलढाण्यावरून इथे यावं लागते चोपड्याला. माझा एक व्हॉट्सअपचा ग्रुप केलेला आहे. त्या ग्रुपवरती माझे जे नियमित कस्टमर आहे हे पाच किलो, सात किलो, दहा किलो अशाप्रमाणे ऑर्डर देतात आणि ती ऑर्डर देण्यासाठी म्हणून मला बुलढाणा वरून चोपड्याला इथे यावं लागते. चोपडा, जळगाव, खामगाव अशा ठिकाणी माझा माल विक्रीला जातो.
किती माल आणलेला आहे आपण?
मी प्रत्येक वेळेस अं, जवळपास ही आपण बघता ही गाडी भरून माल आणतोय. एक मिनिट, आता बघा, आज सकाळपासून मी आलेलो होतो, जवळपास तीन ते चार तीन हिस्से माझा माल विकला गेलेला आहे. आता फक्त एखादा दीड क्विंटल माल राहिलेला आहे, पाच क्विंटल माल आहे.